केले या. माझं 5 महिने झालं नुसतं डोकं फिरले. आपण कार्यक्रम कसा घ्यायचा, काय घ्यायचा, काय कसं करायचं, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत सगळ्यासनीच मी शिव्याच घालते. अरे या की लवकर, कुठं बसलायसा तुम्ही? पण काय पण म्हणा, कार्यक्रम आपला हा छानच आहे, कारण जिथं आपली हाजरी आहे, कार्यक्रमात काय उणीव असेल ते मॅटर करत नाही, पण आपण येऊन एकमेकींशी आपण हलावा घेतो. ह्या कलियुगात आता आपण कुणाला वेळ देत नाही एकमेकांना, पण वेळातला वेळ काढून माझे शिक्षक वर्ग सुद्धा, म्हणजे मला तर आता शिक्षक वर्ग सुद्धा माझे आले ते. आणि माझी मुलगी खास सातारवरून एवढ्यासाठी आले की मम्मी तू, म्हणजे मी ही शाळा सोडल्यापासून आत्तापर्यंत, म्हणजे मी अगदी अंगणवाडीतनं काय केलं अगदी ते सुद्धा माझ्या डोक्यात आहे की मी लहानपणी असं केलं होतं, लहानपणी तसं केलं होतं, मराठी शाळेत मी काय केलं ते आठवते, आणि इथं हायस्कूलला आल्यानंतर सुद्धा मी काय केलं ते मला आठवते. माझी मुलगी म्हणते की मम्मी तू इतकं लहानपणी एवढं स्वच्छंद अशी जगलीस केलीस, म्हणजे आत्ताच्या मुलांची लाईफ वेगळीच आहे, म्हणजे मुलांना तो फ्रीडम नाही. म्हणजे आपण जसं, मी तर मला वाटते मी हायस्कूलला माझ्या मैत्रिणी अभ्यास करत असायची, मी राऊंडवर खेळायला असायची. मला <laughs> जगदाळे जर म्हणायचे जंगम अभ्यास नसतो का तुला, तर म्हणलं काय अभ्यास कसला असतो, म्हणजे अभ्यास फक्त एवढाच की शिकवताना फक्त लक्ष देणे, बाकी विषय डोक्यात नाहीच, खेळणे हा आपला म्हणजे माझाच तर स्वभाव तसा होता आणि तो स्वभाव माझा अजूनपर्यंत टिकून आहे. म्हणजे ह्यांचे संस्कार माझ्यावरती आहेत. मी प्रत्येक शिक्षकांचे खास करून आभार मानेन. बिशे सरांसंग तर सारखा वादच असायचा माझा. गणित विषय जोपर्यंत मला समजत नाही तोपर्यंत त्यांना काय मी पुढं जाऊन देत नव्हते. मी माझ्या मुलीला उदाहरण पण देते की मी माझ्या शिक्षकांना, मला जोपर्यंत समजत नाही गणित तोपर्यंत पुढे जायचं नाही. आत्ताचे शिक्षक काय करतात की मुलांना समजते विषय सोडून देते ती, पण माझे असे शिक्षक होते की मला म्हणजे मलाच काय म्हणजे कुणालाही प्रश्न पडू द्या, त्या प्रश्नांचं उत्तर जोपर्यंत देत नाहीत तोपर्यंत ते पुढं शिकवत नव्हते. मी खास करून बिशे सरांचे खूप आभारी आहे. जगदाळे सरांचे पण 2 कानपाडीत खाल्ले ते मी. <laughs>
Disconnected.
झाला मॅटर असा की शाळेच्या पाठीमागं गाडं ओरडत होतं आणि मी ढेंचू स्वभावाचा गुणधर्म, मंकी मंकी do माकड मी, मला असे नक्कल करायची सवय आणि मी वरडली ढेंचू ढेंचू करून.
कोण वराडले ये अशी पुढं. गेली पुढे एक कानपडीत खाड दिशी बसलं. परत म्हणलं की मंकी do करायचं नाही. म्हणजे शिक्षकांनी तसं त्यांचं संस्कार पण आपल्याला दिले, आपल्याला खेळायला पण तेवढा विषय दिला. आठवणी खूप छान आहेत त्या माझ्यासुद्धा. आणि मी सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानते. धन्यवाद.